उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. या प्रश्नावर भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांना विचारलं असता त्यांनी मेले में खोए हुए भाई लोग मिल रहे है, चांगली गोष्ट आहे. दोन भाऊ जर एकत्र आले तर आम्हाला दुःख होण्याचं कारण काय? आनंद होणार आहे. शेवटी आमची जबाबदारी, आमचं काम निश्चितपणे चोखपणाने करत आलो आहे. त्यामुळे जनता, समाज हा भारतीय जनता पार्टीशी भक्कमपणे उभा आहे. जर कोणी एकत्र आले त्याचा आम्ही अभिनंदन करू, स्वागत करू, त्यांना देखील त्यांचं काम करण्याच्या शुभेच्छा देऊ, अशी प्रतिक्रिया भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी Ambernath च्या एका कार्यक्रमात दिली आहे.
ही चांगली गोष्ट आहे. मेले में खोए हुए भाई लोग मिल रहे, ही चांगली गोष्ट आहे. दोन भाऊ जर का एकत्र आले तर आम्हाला दुःख होण्याचं कारण नाही, आनंदच होणार आहे. शेवटी आमचा आमची जबाबदारी, आमचं काम हे निश्चितपणे आम्ही चोखपणे करत आलेलो आहोत. त्यामुळे जनता, समाज हा भारतीय जनता पार्टीशी भक्कमपणे उभा आहे. त्यामुळे कोणी एकत्र आले तर त्याचं आम्ही अभिनंदन करू, स्वागत करू, त्यांना देखील त्यांच्या कामाकरता शुभेच्छा देऊ.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.